हॅलो नमस्कार सगळ्या ताईंचे पुन्हा एकदा Mazi saee या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आता सकाळी मम्मीने त्यांचं आवरायचं चाललं होतं कामं. तर आता दिवाळी म्हटले की सगळंच आपण घराची साफसफाई करायला सुरुवात होते, सगळ्याच त्यांचीही चालू असेलच. तर आज आहे ना बाहेरचं सगळं काय आवरायला काढलेलं होतं, म्हणजे सगळं काय पाण्याने धुवून वगैरे काढायचं होतं. आणि हे बघा जिने वगैरे, कारण आता बांधकामामुळे ना भरपूर अशी धूळ वगैरे सगळीकडे बसलेली आहे. नाही तर आता त्यांनी महालक्ष्मींच्या वेळेस पण सगळं काही आवरायलाच काढलं होतं दिवाळी पाणी. आणि सई बघा मस्त आंघोळ करून मस्त केसांना बांधून घेतलेले, तिचे केस म्हणजे हेअरकट करायची होती ना, केस वॉश केलेले होते आणि घरातलाही थोडासा पसाराच काढलेला होता. सगळ्या ताईंचे पुन्हा एकदा Mazi saee या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मम्मी त्यांनी थोडं दिवाळीचं आवरायला काढलं होतं आणि आज जायचं आम्हाला शॉपिंगला. घरी पण बहुत भरपूर कस्टमर आहे, तर इकडे कस्टमर आहे म्हणून मी आलेली आहे. घरातलंही आवरायचं आहे आणि मिस्टर पण फिरायला गेलेले लोणावळ्याला, तर मग आली होती इकडे. तर चला आता मी पण मार्केटला जाणार आहे, तयार होते, मार्केटमध्ये जाऊ. चला बाय बाय. चला तर आता माझ्या बहिणींना सगळ्यांना ड्रेस घ्यायचे होते दिवाळीचे आणि आम्ही ना 4-5 वाजेच्या दरम्यानमध्ये गेलो मार्केटमध्ये. सिन्नरमध्येच घेतले आम्ही सगळे कपडे. आणि मलाही ना दीदीचे टॉप बघता बघता मलाही आवडले, तर मी पण मग 1-2 खरेदी केले. आणि हा बघा लाल कलरचा छान वाटतोय ना, तर हा पण मला खूप आवडला. नवीन पॅटर्न होतं, छान मस्त डिझाईन होती. आणि इकडे माझ्या बहिणींसाठीही कपडे घेतले. सगळी खरेदी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये दाखवलेलीच आहे, व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. आणि ह्या म्हणजे टॉपची प्राईस फक्त 680 होती. किमतीच्या मानाने कापड क्वालिटी कपडा खूप छान होता. आणि इथे मम्मी बघत होती कपडे आणि दीदीला ना म्हणजे जास्त हेवी तिला बोललो म्हणजे दिवाळीसाठी ना म्हणते जास्त हेवी घ्यायचा, तर असे 1-2 टॉपच घेऊया कारण जास्त यूज होतात. एक हेवी घेऊन तसंच आपण कपाटात ठेवतो. तर मग ती बोलली की म्हणजे आता ती कॉलेजला जाते ना, ती बोलली मला ना फक्त कुर्तीन ते घेऊ आपण असं. आणि कुर्ती पण खूप छान मस्त असं डिझायनर कुर्त्या होत्या, खूप छान घेतल्या. आणि पुढे माझ्या 2 बहिणींसाठी मग ड्रेस बघत होतो. इकडे थोडेसे फ्रॉक बघितले आम्ही पहिले आणि कॉटनचे होते, खूप छान होते. सईचा एक घेतलेला आहे, तर सईची पण खरेदी झालेली आहे, तर ते व्हिडिओ पण तुमच्यासोबत शेअर करायचे राहिलेले आहे. आणि चला तर मग खूप खरेदी केली आणि थकलो होतो. आणि आपल्या लाडूबाईंनी बघितलं होतं दुकान, तर मग तिने आम्हाला सगळ्यांना आणलं लस्सी घ्यायला. मस्त तिची बडबड चालू होती. मी तिला बोलले होते तू घेऊ नको, तर ती म्हणते तूच घेऊ नको. आणि तिची हेअरकट बघा खूप छान दिसते ना, तर अशी काहीतरी म्हटलं चला बार्बी कट करू ह्यावेळेस, थोडंसं लुक चेंज होईल तिचाही. आणि खूप छान दिसते. कशी वाटते व छान वाटते का सईची हेअरकट, कमेंटमध्ये नक्की सांगा.
घातले? बापरे, लय झाले. घ्या का दीदी?
मम्मी.
चला तर मग आम्ही ना लस्सी घेतली. त्यानंतर मग पुन्हा आम्ही दुसऱ्या दुकानामध्ये गेलो सिन्नरमध्ये नवरंग कलेक्शनमध्ये. तर तिथे आम्ही दरवेळेस ना जे माझे ड्रेस असतात ते तिथनंच असतात. मग सौरभ भाऊनी मग बहिणींसाठी आणि माझ्यासाठी ड्रेस घेतला. तर भाऊबीज आहे ना, मग तो बोलला की ड्रेस घेऊन टाका, नंतर पैसे देऊनही चांगले कपडे भेटत नाही. मग आम्ही आता थोडीशी गर्दी कमी होती, कारण आता 2 दिवसानंतर भरपूर गर्दी होणार आहे मार्केटला. आत्ताही सकाळी असेलच. तर साक्षी बहिणी सौरभ भाऊन ते पण आले, कारण आमच्या दोघींनाही घ्यायचं होता ड्रेस. तर सौरभ भाऊ बोलला की आता भाऊबीजचं म्हणजे आता नंतर ड्रेस भेटणार नाही चांगले पैसे देऊनही, तर आता घेऊन घ्या, गर्दी नाही. तर मग मी आता दरवेळेस तुम्हालाही माहिती मी नवरंग कलेक्शनमध्येच घेते. सिन्नरमध्ये नवरंग लेडीज वेअर आहे, तिथूनच माझे ड्रेस असतात घेतलेले. मग इथं आम्ही गेलो, दोघींसाठी खूप छान मस्त ड्रेस भेटलेले. तुम्हाला पुढेही व्हिडिओमध्ये दाखवतेच कोणते ड्रेस घेतलेले. त्यानंतर मग आता त्यांनी बहिणींचे ड्रेस बघितले नव्हते आणि आजीही इकडे बसेल होती माझ्या शेजारी, व्हिडिओ शूट करते मी. तर इकडे आपली सईच आली पळत की मी कशी दिसते सांगा असं. आणि आम्ही सगळे काही ड्रेस बघत होतो कोणता छान आहे. सगळ्यांना सगळे ड्रेस आवडले. तुम्हालाही आवडले का कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि मग माझ्या बहिणी त्या पण बोलल्या की जास्त काही असे म्हणजे फंक्शनसाठीचे नका घेऊ असं, थोडेसे आपल्याला म्हणजे जीन्स वगैरे किंवा कुर्ती वगैरेच घेऊया असं. जसं पार्टीवेअर कसं सौरभ भाऊच्या लग्नामध्ये आता सगळेच पार्टीवेअर ड्रेस झालेले आहे, त्यामुळे हाही ड्रेस तिला खूप छान दिसत होता, तिच्यासाठी घेतला आम्ही मस्त असा पार्टीवेअर ड्रेस घेतलेला आहे. तुम्हाला दाखवते पुढे. तर भरपूर टाईम झाला होता आणि दिवसभर आहे ना कस्टमर पण असतात, घरी पण येतात साड्यांचे कस्टमर. बऱ्याच त्यांनी ऑर्डर पण केलेले आहे. ज्या त्यांनी कालचा व्हिडिओ बघितला नसेल तर नक्की बघा, खूप छान मस्त डिझायनर साड्या आणलेल्या आहेत. तुम्हाला स्क्रीनवरती नंबर देते, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकतात साडी घेण्यासाठी. तर हे बघा आपली सई बघा, माझ्या बहिणीचा ड्रेस घेतला आणि अशी करते, तिलाच घालायचे होते, तिला असे फ्रॉक खूप आवडतात म्हणून ती खूप हॅप्पी होते असे ड्रेस बघितले की. तिला जास्त असे घेरचे नेटचे ड्रेस अजिबात आवडत नाही. आणि हे ड्रेस घेतलेले दीदीसाठी आणि खूप छान भेटले. आणि म्हणजे आता ना म्हटले गर्दी नव्हती ना तर छान भेटून गेले. हा बघा, हा माझ्या 2 नंबरच्या बहिणीला जीन्स घेतली आणि म्हणजे टॉप घेतले, एक टी शर्ट घेतला. म्हणजे त्यांना असं म्हणजे शाळेत पण घालून जाता येईल आणि दिवाळीच्या दिवशीही घालतील. आणि हे दीदीला असे 3 टॉप घेतलेले, खूप छान दिसत होते दीदी टॉपमध्ये आणि सगळे असे डिझायनर खूप छान भेटते, कापड पण खूप छान होतं. तर मग आम्ही बघत होतो, त्यामध्ये आमच्या सगळ्या गल्लीतल्या बायका आल्या साड्या खरेदी करायला, सगळ्या जण आल्या होत्या, भरपूर साड्या घरीही जातात आणि डिझायनर साड्यांना भरपूर कस्टमर आहे. आणि तुम्हालाही घ्यायचं असेल शॉर्ट आज टाकलेलं आहे सकाळी, नक्की बघा आणि जास्तीत जास्त शेअर करा.
चला तर मग सगळ्या बायका बघत होत्या. साडी खरेदी करणं म्हणजे बायकांचा आवडता छंद, त्यामुळे सगळ्याच बघत होत्या आणि सगळ्यांनाच म्हणजे प्रश्न पडला होता कोणती साडी घेऊ कोणती नाही, कारण सगळ्या साड्या सगळे नवीन पॅटर्न होते. आपल्याकडे प्रियांका कलेक्शनमध्ये सगळेच काहीतरी नवीन पॅटर्न येतात आणि आपल्यालाही असं वाटतं की म्हणजे काहीतरी नवीन घ्यावं, तेच तेच नको असं. आणि हे बघा ते त्या बघताना त्या मावशी, तर ते पॅटर्न तर खूप छान दिसतं, त्यांनाही आवडलं होतं. मग साड्यांचे ते नंतर कस्टमर गेलं आणि त्यानंतर मग आता मी चला तुम्हाला ड्रेस दाखवते, पण बाहेर आहे ना थोडासा आवाज होता म्हणून मी काही जास्त बोलली नाही आहे. तर हा माझ्या लहान बहिणीसाठी घेतलेला आहे, मस्त असा घेरदार फ्रॉक, परी फ्रॉक. तर ती थोडीशी लहान आहे, म्हणजे पाचवीला आहे ना, तर तिच्यासाठी घेतलेला आहे. खूप छान दिसतो, असा फेंट पिंक कलर आहे, मला तर खूप आवडला. आणि आता हा आहे तो आपल्या सईचा, तर सईचाही ड्रेस खूप छान आहे, कलर असाच आहे. तर म्हणजे आता जी मी एक पैठणी घेतलेली ना त्याचा कलरही असाच आहे, त्यामुळे मग मी सईला पण तसाच कलरचा फ्रॉक घेतला. आणि सईची भरपूर खरेदी झालेली आहे, ती पण पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवेल मी. आणि आता तुम्हाला माझ्या तीन बहिणींचे ड्रेस टॉप तर बघितलेच तुम्ही, तर ते पण दाखवते. तर हा माझ्या आहे ना मोठ्या बहिणीचं म्हणजे दीदीचा, दीदीला तर ओळखतात सगळेजण, त्या दीदीसाठी 3 टॉप घेतले. आता मुली जास्त म्हणजे असे भरलेले वगैरे काही घेत नाही आणि वन पीस पण आपण लग्न कार्यामध्येच यूज करतो, असे कसे आपल्याला सगळीकडे जाण्या येण्यासाठीही यूज होतात. तर ती बोलली मला अशीच कुर्तीच घ्यायची असं, मग त्यांना तिला 3 कुर्ती घेतली, स्लॅक वगैरे घेतल्या. आणि त्यानंतर माझ्या बहिणीला म्हणजे ती 2 नंबरची आहे ना, ती किती 8वीला आहे, मग ती बोलली मला जीन्सच घ्यायची आहे, कारण तिला कुर्ती छान नव्हती दिसत. मग आम्ही तिच्यासाठी जीन्स टॉप घेतले आणि मग लहानीसाठी फ्रॉक घेतला. अशी आमच्या दिवाळीची खरेदी. तुमची ही आता दिवाळीची सगळ्यांची धावपळच चालू असते सगळ्या ताईंची, म्हणजे घरातलं काम, आपली खरेदी वगैरे. आणि बऱ्याच ताईंनी आपल्याकडे साड्याही ऑर्डर केलेल्या आहे. तर ज्या ताईंनी काल ज्या ऑर्डर केलेल्या आहे ना त्यांच्यापर्यंतही 1-2 दिवसामध्ये पोहोचेल. अजूनही तुम्ही ऑर्डर करू शकतात, अजून 1-2 दिवसामध्ये पोहोचतात म्हणजे कुरिअर. आणि म्हणजे आपण जिथं ब्लाऊज शिवतो ते काय आपल्याला देतात 1-2 दिवसामध्ये शिवून असं. आणि ही ब्लॅक जीन्स घेतलेली आहे, तर तुम्ही बाकी बघितलंच तिच्या अंगावरती. आणि पप्पांचाही व्हिडिओ कॉल चालू होता, पप्पाही बघत होते ड्रेस, तर पप्पांशीच बोलते मी तिकडं. पण बाहेरचा आहे ना थोडासा आवाज होता म्हणून मला जास्त काही बोलता नाही आलं. आणि हे मला टॉप तर खूप आवडले, तिचं खूप छान वाटत होतं तिने घातल्यानंतर, खूप मस्त लुक आला तिला. आणि हे क्रॉप टॉप घेतलं टी शर्ट टाईप, ते पण खूप छान दिसत होतं तिला. त्यांना जास्त बारीक आहे, म्हणजे आता बऱ्याच ताई म्हणतात का त्या बारीक आहे, पण माझे काका पण होते ते पण बारीक आहे, काकी पण बारीक आहे, त्यामुळे त्या बारीकच आहे असं.
आणि मला पण तिथे ना दोन टॉप आवडले, मम्मी पण माझ्यासाठी घेतले. तर दीदीचा आणि माझा हा सेम टॉप आहे. दीदीने घातला ना खूप छान दिसत होता आणि मग माझ्या पण साईजचा होता. म्हटले चला दोघींचा सेम सेम घेऊ आणि मलाही खूप आवडला. आणि रेड कलर असा नव्हता माझ्याकडे जास्त फ्रेश, मरून कलरचे आहे माझ्याकडे, पण मग रेड नव्हता फ्रेश. म्हटले चला लाल टॉप घेऊ आपण. आणि असं पॅटर्न पण नव्हतं. आणि हे मला खूप आवडलं, म्हणजे याचं कापड खूप छान आहे, एकदम टिकाऊ आहे. आता मरून कलर बऱ्याच ते म्हणतील तू हेच कलर घेते, पण मला आवडतात हेच कलर. आणि म्हणजे असं टाकल्यानंतर आपल्या जे डोळ्यात भरतं ना, जे मनात भरतं तेच आपण घेतो आणि दुसरं बघत पण नाही. तर टाकल्या टाकल्या मला हे टॉप आवडले, मग हे पण घेतले. आणि आता भाऊबीज आहे तर सौरभ भाऊने पण बोलला की आता तुम्ही पण घेऊन टाका. मग वहिनींसाठी पण घेतला आणि माझ्यासाठी पण घेतला त्यांनी ड्रेस. म्हटलं तर साड्या घेतलेल्या आहे, तर साड्यांची पण खरेदी झाली. आता साड्यांची खरेदी काय आपण बाहेरच्या शॉपमध्ये जाऊन नाही, आपल्याच कलेक्शनमध्ये एवढ्या छान छान साड्या आहे, तर आपल्याच कलेक्शनमधून आहे साड्या, तर तुम्हाला दाखवेल. पण आम्ही म्हणजे ब्लाऊज स्टिच करायला टाकलं नाही, त्यामुळे तुम्हाला दाखवल्या नाही. तर जेव्हा पण साड्या म्हणजे स्टिच करून येतील तेव्हा मी तुम्हाला दाखवणारच आहे. छान अशा पैठण्या घेतलेल्या आहे. आणि हा बघा, हा वहिनींचा ड्रेस आहे, खूप छान आहे आणि खूप म्हणजे असं एकदम छान लुक येतो त्याच्यावरती. तर हे ड्रेस आम्ही नवरंगमध्ये घेतलेले. नवरंगमध्ये खूप छान मस्त असे ड्रेस भेटतात. आणि तर दुपट्टा पण खूप छान आहे, काहीतरी नवीन बघायला भेटतं. आणि त्यानंतर मग माझ्यासाठी पण घेतला सौरभ भाऊने ड्रेस, तो पण तुम्हाला पुढे दाखवतेच. मला हा वहिनींच्या ड्रेसचा दुपट्टाच खूप आवडला, खूप छान आहे ना, आणि कलर पण खूप छान आहे. त्यांना असेच कलर आवडतात वहिनींना. आणि काल एका ताईंचीही कमेंट आलेली होती, म्हणजे आम्हाला मेसेज आला होता की वहिनींचा आवडता कलर अबोली कलरची साडी एका ताईंनी घेतली ना, तर त्यांना आहे ना म्हणजे ती साडी खूप आवडली, त्यांच्यापर्यंत पोहोचली ना, तर ते म्हणत होते तुझ्या विश्वासावर घेतली आणि खरंच खूप छान आली. आणि हा बघा, हा तर हा फ्रेश कलर घेतलेला आहे मी, हा माझ्यासाठी घेतलेला आहे सौरभ भाऊनी भाऊबीजचा. हे बघा छान वाटतोय ना. तर दुपट्टा पण याचा खूप सुंदर आहे. आणि आजी पण आलेली होती आणि पप्पाही बघत होते, तर सगळेच बघत होते ड्रेस आणि खरेदी वगैरे. खरेदी म्हटले की भरपूर खरेदी असते आपली. दिवाळी म्हटले की भरपूर खर्च, भरपूर कामं, भरपूर धावपळ असते. आणि अजून तर भरपूर कामं बाकी आहे, अजून माझी किचन क्लिनिंग बाकी आहे, अजून आपल्या दिवाळीचा किराणा, फराळ पाणी, सगळंच खूप कामं आहे. आणि आता आपण छान छान व्हिडिओ सगळे येणार आहे. हे बघा माझ्या ड्रेसवरचा हा दुपट्टा किती छान दिसतोय ना. तर चला चला, एवढी सगळी काही शॉपिंग झाली आहे. तर बाहेर थोडा आवाज होता म्हणून म्यूट केलेलं होतं, म्हणजे मी बोलले काही नाही, सगळं व्हॉइसवर केलेलं आहे. तर चला, एवढी आमची सगळ्यांची शॉपिंग कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. आता मी चालली आहे घरी, तर चला बाय बाय.
आजी पण आलेली होती. आता मामीन त्यांच्या पण चकलीच्या ऑर्डर चालू आहे. ज्या त्यांना चकली घ्यायची असेल ना त्यांनी मामीच्या म्हणजे नंबरवरती मेसेज करा. खूप छान मस्त चकली भेटते. तर आजी आली होती थोडा वेळ. आता आजीलाही यायला वेळ भेटत नाही कारण ऑर्डर खूप आहे ना, त्यामुळे. चला मग इथंच आजच्या व्हिडिओची एंड करते. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास सबस्क्राईब करा. तुम्हा सगळ्यांना बाय बाय.